शौर्य शक्ती धृती कृती सहन शांती परमपुरुषार्थाची ख्याती हनुमंत मज प्रती सांगितले.
प्रभु रामचंद्र भगवान की जय. प्रथम नमस्कार भगवान हनुमंतरायाच्या चरणी. मनोजयम मारुततुल्य वेगम जितेंद्रियम बुद्धिमतां वरिष्ठम वातात्मजं वानरयुद्ध मुख्यम श्रीरामदूतम शरणं प्रपद्ये. सर्व आलेले माता भगिनी, अबालवृद्ध, वाचक सूचक, गुणवंत, नामवंत, प्रख्यात, वयवर्त, तपोवर्त, ज्ञानवर्त सर्वांना पालक लक्ष्मण कांबळेचा साष्टांग प्रणिपात. तरी का बालक बोबडा बोले ते चुक, ते का वाकडा चुका पावले ते चोज करून माऊली रेले करी. आणि सर्वांना वंदनीय असे आमचे गुरुवर्य बाबा महाराज मुंडे उर्फ दादा यांना वंदन करून उत्कृष्ट अशी कथा, आमची कथा सांगणे म्हणजे मी सर्वसामान्य व्यक्ती महाराज. आई वडिलांच्या समोर लहान बालक जसं बोबड्या शब्दामध्ये बोलतोय आणि त्या माता त्याचं कौतुक करत असते, त्या पद्धतीने माझे गुरुवर्य माऊली दादांच्या कृपेनं हा सेवेचा सुवर्ण संधी लाभ माझ्या जीवनामध्ये कृपादान केले. संती कल्पांती ही सरेना म्हणविता त्यांचे दास पुढे आस उरेना. रामचंद्र प्रभू म्हणत आहेत, अंगदा तुझी धृती वृत्ती शरीर शक्ती अंगवर जसतारा प्रताप महान रणशूरत्व आहेस, चातुर आहेस, बुद्धिवान आहेस. अठरा पद्म दळभारामध्ये जे असणारे छप्पन कोटी माकडे, बहात्तर कोटी असणारे अस्वल मंडळी, वानर मंडळी आणि त्याच्यामध्ये शिष्टाई करण्याकरता पात्र लागतो. कुणाचंही काम नाही महाराज. नाही संत चिन्हे उमटले अंगी, उपदेशालागी पात्र झाला. अशा पद्धतीने अंगदाला रामचंद्र प्रभू धन्यता देतात आणि शिष्टाईसाठी पाठवत आहेत. अशी गोड कथा चालू आहे.
अंगद म्हणे श्री रघुनाथा आज्ञा प्रमाण जी समर्था स्वय पुरुषार्थ बोलता अति मूर्खता येऊ पाहे.
अति मूर्खता येऊ पाहिजे. अंगद म्हणत आहे, भगवान तिळमात्र जरी होय अभिमान, मेरुतो समान भार देवा. करता करविता तुम्ही आणखी आहात. चाले हे शरीर कोणाचे सत्ते, कोण बोलाविते हरिवीन. ब्रह्मांड नायका सूत्रधारी आणखी सर्व विश्वाचे सूत्र दोरी तुमच्या हातामध्ये आहे. स्वतः आपण स्वमुखानं आपली कीर्ती वर्णन करणे म्हणजे हे मूर्खाचे लक्षण आहे. ज्यांनी रामायण लिहिलं ते कधी आणखी स्वतःचा मोठेपणा घेत नाहीत महाराज. आम्हाला दोन ओळ्या सांगायला आले की आम्ही बोटावर चालतोय का? हा.
असो आमुचिया पुरुषार्था तुझी आज्ञा श्री रघुनाथा, कार्य सिद्धीची माता आम्हा विजेता श्रीराम.
कारण आम्हा विजयता श्रीराम, कार्य सिद्धीची यश प्राप्ती, यश कार्य प्राप्त करून घेण्याकरता भगवंता देव कृपा करीन मज काय लाज राखेल. ब्रह्मांड नायक परमात्म्याशिवाय अन्यथा हे कार्य आम्ही पुढे निमित्त मात्र आहोत आणि कार्य कर्तव्य मात्र आणखी कर्तुम कर्तुम शक्ती रामचंद्र प्रभू तुमची आहे असं अंगदजी बोलू लागलेले आहेत. कोणाला? प्रभू रामचंद्र.
वानर वनचर बाले खाईन झाले श्रीरामाचे किंकर, तेने आमचा प्रताप थोर सुरासुर वंदिती.
शुराशूर वंदिती, कारण तुमचा पुढे आमचा पुरुषार्थ, आम्ही प्राणी आहोत, पशु आहोत, जंगलामध्ये एक आणखी पाला खाणारी माकडं वानर आहोत, पण प्रभू तुमच्या संगतीमध्ये, मोठ्याच्या संगतीमध्ये लागल्याच्या नंतर मोठ्याच्या कृतीमध्ये मोठा अर्थ असतो. संतांचे संगती मनोमार्ग गती आकळावा श्रीपती येणे पंक्ती, किंवा येतोय का संताठाई लाभ पायी उत्तम. अशा प्रमाणे अंगद म्हणतोय भगवंता कार्य तुमचं आहे, आम्ही मात्र निमित्त आणखी पुढे आहोत.
श्रीरामा तुझे आज्ञे पुढे रावण कायसे बापुडे, आजी माझे भागे चोखडे कार्य मजकडे सांगितले.
कारण स्वामी काय गुरु भक्ती पितृवचन सेवापती हीच विष्णूची महापूजा अनुभव नाही तुझा.
हॅलो. यानंतरचे वाचक आबासाहेब कदम आणि सुचेक.